छातीमध्ये कफ अडकला असेल, सतत खोकला येत असेल तर काय उपाय करायचे ते मी आता सांगणार आहे आणि हे उपाय सायंटिफिक पण आहेत. पहिलं म्हणजे स्टीम इन्हेलेशन. गरम पाण्याची वाफ घेतल्याने कफ मऊ होतो आणि खोकून बाहेर पडायला सोपं जातं. दुसरा उपाय म्हणजे वॉर्म फ्लुइड्स. गरम पाणी, सूप किंवा हर्बल चहा यामुळं घशातला आणि छातीतला म्युकस पातळ होतो. तिसरा उपाय म्हणजे हनी प्लस वॉर्म वॉटर. मधामध्ये नॅचरल सुदिंग गुणधर्म आहेत. एक चम्मच मध कोमट पाण्यामध्ये टाकून पिलेलं खूप छान, खूप फायदेशीर. पण एक वर्षाखालील मुलांना, लहान मुलांना मध देऊ नका, कारण लहान बाळांमध्ये बोटॉक्स पॉयझनिंगचा धोका असतो. चौथा उपाय म्हणजे सलाईन गार्गल्स, मिठाच्या पाण्याने गुळण्या, याने कंजेशन कमी होण्यास मदत होते. पाचवा उपाय म्हणजे ह्युमिडिफायर किंवा मॉइस्ट एअर, पण त्यासाठी तुम्हाला ह्युमिडिफायर लागेल. महत्त्वाचं लक्षात ठेवा, खोकला जर दोन आठवड्यांपेक्षा जास्त असेल, ताप येत असेल, श्वास लागत असेल, खोकल्यामध्ये रक्त येत असेल तर लगेच डॉक्टरांकडे जा. खोकल्याचं खरं कारण समजणं खूप महत्त्वाचं आहे.